Happy new year.
Happy new year, happy new year, happy new year. Tata Tata आणि आंब्याचा बाटा.
आंब्याचा बाटा कशाला अजून पिका मोहर येतोय आतासा.
हा असंच. होय, मोहर येतोय ना आंब्यांना.
हा हा.
गाडी गाडी नाही जायचंय.
गाडीने नाही जायचंय. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर इंग्रजी नवीन वर्षाच्या आपल्याच कोकण संस्कृती परिवारातल्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा. सोनाली, हॅपी न्यू इयर तरी बोल इंग्रजी वर्षासाठी.
Happy new year.
Happy new year. So Konkan Sanskriti परिवारातल्या सगळ्यांनाच शुभेच्छा. आपण काय म्हणतात ना, बऱ्याच लोकांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवल्या होत्या, कोणी कमेंटच्या माध्यमातून देखील पाठवल्या असतील. सो आम्ही तुम्हाला आज एक तारीख आहे तर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आहे.
हो
बरं, काल विहाचा वाढदिवस होता, पण आम्ही वाढदिवस सेलिब्रेट केला नाही है ना.
हो होय, नाही केलेला.
हां, त्याला एक कारण होतं.
कुठे
आमच्याच समोरच्या बाजूच्या घरांमध्ये आमच्या ज्या आम्ही आई म्हणायचो त्यांना, आमची आमचा दीपक दादा आहे, त्यांची आई ऑफ झाली होती.
हो, ऑफ झाली.
तर मग आम्ही ठरवलं की अशा दुःखाच्या वेळी खरं तर ही जुनी माणसं आपल्याला एक आधार असतो. आमच्या इकडे ना, आमच्या वाडीमध्ये दोन म्हणजे अशा म्हातारी माणसं होऊन गेली, म्हणजे त्या लेडीज आहेत. खरं तर पुरुषांमध्ये तर ती कमांड असतेच, पण अशा दोन लेडीज होऊन गेल्या, स्त्रिया होऊन गेल्या, ज्यांचं खरं तर म्हणतात ना आम्हाला नेहमी आधार वाटला. ती म्हणजे आमची एक घरीण आहे, जिचं नाव भागीरथी आहे होतं, म्हणजे घरी नाही म्हणायचो आम्ही तिला लाडाने प्रेमाने, ती. आणि दुसरी आमची दीपकदादाची आहे. सो या दोन ज्या लेडीज होत्या तर त्या आवर्जून आम्हाला नेहमीच कुठे त्यांचा आधार वाटायचा. सो जुनी माणसं होते, त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं की आपण काही सेलिब्रेट करूया नको. पण विहाला भरपूर जणांनी म्हणतात ना शुभेच्छा पाठवल्या, सो खरंच त्यांचा आभार. आणि विहा बघा, विहा आहे ना एकदम द्वाड झाली आहे, जाम मस्ती करते, हां ऐकत नाही.
ऐकत नाही अजिबात.
सो म्हटलं की आत्ता तुम्हाला आपण शुभेच्छा देखील देऊया आणि विहाला देखील वाढदिवस झाला म्हणून तुम्हाला सांगूया. पण कसा वाढदिवस आम्ही सेलिब्रेट केला नाही काल, फक्त केक नाही का आपला.
केला नाही, केक नाही कट केला.
काल थोडंसं सोनाली पावभाजी वगैरे काहीतरी बनवलं होतं थर्टी फर्स्ट म्हणून असं काहीतरी, पण इंग्रजी नवीन वर्ष.
बनवलं. हो.
आणि आमची आई पण आली. आई दमून आली, कुठून ग आई आलीस?
खंडात गेलो होतं.
हा आकाला बघायला.
होय.
हां बघा, एवढी चालत जाऊन आले आमची आई. हां, कंबारडं मोडलंय.
चालत कंबार मोडले. होय.
आई, आपलं नवीन वर्ष कधी गुढीपाडव्याला ना
हां, आम्ही समजतो.
गुढीपाडव्याला.
आम्ही समजताव, आणि मग आम्ही आणि मग लोका काय समजतात एकतीस डिसेंबर.
हां. इकडे नवीन वर्ष. होय होय, एकतीस डिसेंबर.
खरं तर मुंबईला असताना आहे ना बाहेर आई पाठवायची नाही, बाबा पण कडी लावून घ्यायचे, बाहेर पाठवायचे नाही.
होय, मुंबईला.
वहिनी, इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे, thank you.
चल, आमची वहिनी आली.
शाळेत गेले. मराठीचं पाडव्याचे पाडवा घरी.
शाळेत गेली ती.
पाडव्याला ना, बरोबर.
हां,
तर मग आता नवीन वर्ष लागलं, आता काय
आता काय करायचं?
आता काय संपलाय.
मार्गशीर्ष पण संपलाय आहे, मग
संपलाय आणि काय करायचं?
काय करायचं आता नवीन वर्षाचा काय ठराव करायचा, ह्या वर्षात काय करायचं नवीन आहे?
आधी काय गवत काढायचं.
गवात काढायचं, पावटं येणार आहेत ते काढायचे आहे.
हां,
तू काय
हलत काढायचे,
पावट्याला लई टाइम लागेल.
हळद हळद पण काढायची ना?
आत्ताचं फूल येते, फूल आत्ताचं फूल निघतंय.
आताच काढायचे.
होय, उशिरा ना? होय काय, हां
उसरी ठोकलेलं ना, उसरी भात मान जरा थोडं थोडं मागं पाऊस लागला.
बरोबर. ही बघा, ही बिस्किट खाण्याच्या ह्याच्यामध्ये चॉकलेटवालं बिस्किट. असे हे बघा, हे बघा, हे बघा, ही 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 बघा, ही
नाही बस.
जाम मस्ती कर झाले.
बर्थडे,
बड्डे बड्डे झाला. Cookie cook. चला आहे पण आली आहे. सगळ्यांना शुभेच्छा दे इंग्रजी नवीन वर्षाच्या म्हण, हॅपी न्यू इयर म्हण,
हॅपी न्यू इयर.
म्हण happy new year, happy new year, happy new year, happy new year, happy happy म्हण,
Happy new year, happy new year, happy new year, happy new year, happy new year.
Happy new year. हा
हां, हॅपी न्यू इयर.
न्यू इयर
पहिली माणसाला हॅपी, मी आम्ही मराठी इकडे गावाला राहणाऱ्याला हॅपी न्यू इयर काय येत होतं काय हो?
निरल काय ते बरोबर आहे, पण तुझ्या भावना लोकांपर्यंत पोहोचल्या.
हा
तू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा म्हण, इंग्रजी नवीन नवीन वर्ष सगळ्या शुभेच्छा, हॅपी न्यू इयर.
होय. इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
चला आहे ना आमच्या चांगल्या पद्धतीने दिले. पान खाऊन आले होते त्याच्यामुळे अर्धे शब्द काय तोंडातले तोंडात खाल्ला.
पण आम्ही पहिल्यापासून सवय लागलेली ना शेती माणसाला बाबा, तर काय करायचं?
होय बरोबर.
हं.
आता नुकतीच आई मुंबईतून जाऊन आली, आमच्या दादू आणि साराला भेटून आली आहे मस्त की छान असं.
होय.
सो आईमध्ये फरक पडलाय काय लोक सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
कसला
थोडेसे गोरी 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 झाली मुंबईला लोक जाऊन, गोरे लोक म्हणजे मुंबईला जाऊन लोक गोरे होतात आणि थोडी जाडी होतात.
अशी गोरी जाडी
आमच्या आईमध्ये फरक पडलाय काय सोनाली? आई फरक पडलाय काय?
नाही बा,
नाही, आहेत तशीच आहे.
हा तसं तर
<laughs> चला आई आता काय मग आज काय जेवण? आज मार्गशीर्ष वगैरे संपला,
संपलं तर काय आता काय करणार लोक ती.
आता काय करणार? आज बुधवारचा बाजार चुकला आपला.
अरे बुधवारला तिकडे ॲक्सिडेंट झाला, गण्याची बायको ना गेली होती.
होय, अरे बापरे, वाईट झालं.
हां, दोन तीन पो पोरा पोरे मेली.
अरे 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 रे, बघा म्हणजे थोडंसं हे डेट चेंज होताना आहे ना.
हां, गाडी
आहे अमावस्या पण होती ना काल, कालची अमावस्या.
कालची अमावस्या
आता लोक तुम्ही मानत असाल की नाही माहीत नाही, पण गावाकडे अमावस्या पौर्णिमा ह्या वेळा बघून काही शुभकार्य किंवा मग काही बाहेर जाण्याचं टाळतात वगैरे, असं पण असतं.
आम्ही म्हणतो अ अमावस्याचा दुसरे दिवस चालतात. तर आज काय औषधाचा पाडवा होता.
हां
म्हणजे औषध आम्ही म्हणजे मराठीत असं समजतात, अमावस्या झाली की दुसरे दिवस कोणताही मुहूर्त काढीत नाही ना, पाळण्यात घालायचा असला, बारसा असला
हां हां तर काय सा काढीत नाही, नवीन शुभमुहूर्त घेत नाही.
नाही, पाळण्यात घालतात.
बरं, तर अच्छा,
हां, तर नाही, पण त सुद्धा अं, त्या काय लोकांना नाही झालं व्हायचं गोष्ट झाली औषधाचं पाडवं.
होय, तर शुभकार्य करत नाही ना दुसऱ्या दिवशी,
हं, ते ॲक्सिडेंट झाला. हां, करतात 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 म्हणजे शुभकार्य करायला हाय.
करणारे करतात पण क हाय
हां, पण तर त्यांचं आता तिकडे कसं काय झालं, गाडीतनी गाड्या पण चालवतात.
म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी करू शकतो ना असं, तेच विचारायचं होतं.
हां, पाडव्याचं.
पण काल अमावस्या वगैरे होती काहीतरी थोडासा वेळ.
हां, अमावस्या अमावस्याचं मेन म्हणजे
हां,
काल झाली.
काल झाली तेच म्हणजे कालचीच डेट होती.
अमावस्याचं नाही बाहेर जावं, काय पौर्णिमाचं काही साधारण.
हां, जुनी माणसं आपली सांगतात.
हां, होय,
अमोशीचं नाही जाऊ.
बरोबर.
अमावस्याचं नाही, अमावस्या.
अरे बेनी गेलेलं अमोशीचं पंडियाकाला इक इकार झाला.
हां,
हो.
म्हातारा म्हणतो.
तर मंडळी बघा, ह्या गावाकडच्या गोष्टी आहेत. हा पौर्णिमा किंवा अमावस्या बघून काही गोष्टी केल्या जातात. आईने आपलं सांगितलं. खरं तर इंग्रजी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी काहीतरी असं दुःखद गोष्ट ऐकायला मिळाली, थोडंसं वाईट झालं. न्यूज चॅनलवरती देखील काहीतरी घमासान चाललं आहे बाबा. काय ते आपल्या महाराष्ट्रातलं पॉलिटिक्स ना बाबा, विचार करून कधी कधी डोकं ना कल्पक बुद्धीच्या म्हणतात तर पलीकडच्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या. आपण सर्वसामान्य माणसाचं जीवन आहे ना तरी चांगलं आहे म्हणावं, आहे ना आहे कुठं काय होतंय आणि कुठे काय होतंय.
हम्म. हा.
असो, सो आमच्या पर सगळ्याच परिवाराकडून, आता बाबा नाही आहेत, बाबा बाहेर गेलेत मीटिंगला,
हो, हां.
मीटिंगला.
आता ते काही काही कार्यक्रमांमध्ये असतात, नमन लोककलेमध्ये त्यांचा सहभाग असतो, इतर काही सामाजिक कार्यकर्ते असल्यामुळे इकडे तिकडे जाणं येणं असतं. सो त्यांना देखील या नवीन वर्षामध्ये त्यांना आम्हाला तुमच्यासाठी देखील पाच तारखेला एक गोड बातमी आहे, ती येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
हं.
सो चला, ही बघा कंटाळली, ही कंटाळली कॅमेराला, हिला जरा पण हिला कॅमेरा आवडत नाही.
सोड सोड, खाली सोड, चालू दे.
बरेच जण म्हणतात हिला पण यूट्यूबवरती जास्त बोलायला लावा.
चप्पल नाही.
सोमाला सोनाली जसं कॅमेरा कॉन्शियस आहे तशी आमची विहा पण कॅमेरा कॉन्शियस आहे.
होय होय.
बघ, ए पकड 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 पकडा पकडा पकडा.
त्याची येत नाही, लक्षात नाही राहत.
हा
ए
हे बघा, चला चला, विहाची मस्ती तर चालू होणार आहे. पण परत एकदा सगळ्याच आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्या सदस्यांना नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता आपण ही नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्यायला गुढीपाडव्याला भेटू आपल्या नवीन वर्षाच्या. सो टाटा कर सोनाली, टाटा. चला आई टाटा कर,
गेली ते. ए.
टाटा.
टाटा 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 आणि आंब्याचा बाटा.
<laughs> आंब्याचा बाटा कशाला अजून पिका मोहर येतोय आतासा.
हा असंच. होय, मोहर येतोय ना आंब्यांना, आंब्यांना मोहर येतोय.
हा हा, आज मी खंडात बघितला.
होय ना, काजूला पण मोहर आलाय. सो बऱ्याच बघा नवीन आता काय गुढीपाडव्याला जी पालवी वगैरे फुटते, आता इंग्रजी नवीन वर्षात मोहर फुटायला लागलाय आंब्याच्या झाडांना वगैरे.
हो, काजूला.
सो गावाकडच्या छोट्या छोट्या गोष्टीचा हा छोटासा व्हिडिओ I hope तुम्हाला आवडला असेल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मंडळी. टाटा. येवा कोकण आपलंच असा.